हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता ना सकाळच्या 7 वाजले आहेत आणि आज थोडासा संडे म्हटले की थोडासा उशीरच असतो माझंही काम, कारण डेली सकाळी लवकर 5:30 किंवा 5 वाजता उठायचं असतं. तर आज संडे आहे, निवांतपणे माझी इथे कामं चाललेली आहेत. तर आठवड्याची ना मी या दोन्ही रूमची ना cleaning करत असते. तर इथे ना उठल्याबरोबर बघा बाहेरचं प्रकाश ना सूर्याचा आपला बरोबर ना आपल्या रूममध्ये सूर्याचा प्रकाश पडतो. आणि इथे ना मी उठल्यानंतर लगेच ना बेडरूम आवरायला घेतलेला आहे. तर आपले ना इथे बेडशीट वगैरे झटकून घेते मी, कारण डेली तर झटकून घेतेच, पण आता ना आज संडे आहे तर ना पूर्ण व्यवस्थित आपण फरशा वगैरे पुसून, आरशे, कपाटाचे विंडोज वगैरे सर्व मी पुसून घेत असते. आठवड्यातून एकदा cleaning केलं ना आपल्याला सोपं जातं आणि आपल्याला महिनाभराचं ना पूर्ण safsafai करायलाही थोडंसं जास्तीचं लोड होणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता मी इथे ना सर्व डॉल्स होते बेडवरच्या, ते पण मी व्यवस्थित ठेवून दिलं आणि बेडशीट स्वच्छच होतं म्हणून मी काय बेडशीट बदललेलं नाही. आठवड्यातून किंवा 10-12 दिवसातून बेडशीट मी बदलत असते, कारण बेडशीटवरती धूळ बसलेली असते, आपण इकडून तिकडून येतो, बेडशीट बेडवरती बसतो. तर 8 दिवस झाले मी बेडशीट धुवून पण काही घाण झाली नव्हती यावेळेस, नाहीतर मी आठवड्याला बेडशीट चेंज करते. तर इथे ना मी ब्लँकेट वगैरे होतं तेही घडी घालून घेतलं. तर आता थंडीच्या दिवसामध्ये ना की भरपूर अंथरुणं आणि ब्लँकेट्स, शाल वगैरे पडतात, कारण उन्हाळ्यात फक्त एक अंथरूण एक पांघरूण असतं. तर आता थंडीमध्ये ना 2-2 3-3 आपल्याला पांघरून घ्यावंसं लागतं, कारण थंडी भरपूर आहे. तर दिवसासुद्धा थंडी येऊ लागलेली आहे, एवढी कडाक्याची थंडी चालू झालेली आहे. तर इथे मी आज रविवार आहे तर उशिराच माझी कामं चाललेली आहेत, कारण रविवार म्हटलं की थोडासा आपल्याला उशीर होतोच कामालाही आणि उठायलासुद्धा मला आज उशीर झालेला आहे. आणि बरोबर इथे ना 7 वाजले आहेत आणि तुम्ही पाहू शकताय सूर्याचा प्रकाश ना किती ऊन ऊन आलेला आहे आपल्या घरामध्ये. तर इथे ना मी कपाटाचे आरसेसुद्धा पुसून घेते, ओलं कापड केलं आणि पुसून घेतलं, थोडासा स्प्रे वगैरे मारून घेतलं मी आणि कपाटही पुसून घेतलं. आणि आता विंडोज वगैरे पुसून घ्यायचं आहे. आणि डेली ना कसं होतं, आपण डेली पटपट अंथरूण वगैरे घडी घालून झाडू वगैरे मारून आपण निघून जात असतो, पण आठवड्यातून मी एकदा डीप cleaning करते, कारण जे आहे ते नाही मी ते त्या त्या जागेवरती व्यवस्थित ठेवून देत असते. तर आज संडे आहे, वेळ भेटतो आणि इथे ना शौर्याचा ग्लास काही <laughs> वाटी वगैरे असतात ना पाणी प्यायचं ना शौर्याचा, ते मी घासायला ठेवलं, कारण वरच्या रूममध्ये सुद्धा सारखं ये जा असतं शौर्यचं. मी असो किंवा नसो तो इथे वरच्या रूममध्ये पण खेळत असतो आणि खालीसुद्धा खेळतो तो. आणि इथे ना कीबोर्डसुद्धा धूळ झालती कम्प्युटरच्या टेबलावर, ते पण मी पुसून वगैरे झटकून घेतलं. आणखीन शौर्याची औषधची बॉटल वगैरे होते, ते पण तिथलं ना मी स्वच्छ करून ना जे औषध लागतात ते ठेवून दिलं आणि जे लागत नाही ते सर्व ना मी एका साईडला एका कॅरीमध्ये भरून ठेवलेले आहे. तर इथे मी पटकन झाडू वगैरे मारून घेतलं आणि रात्रीच बघा मी बेडच्या खालून ना पूर्ण झाडू वगैरे मारलेला आहे, म्हणून तेवढा आता काय जास्तीचा असा कचरा निघालेला नाही आहे, तुम्ही पाहू शकताय. मी ह्या दुसऱ्या रूममध्ये पण मी आता झाडू मारायला घेतलेला आहे. ही रूम सगळी ना शौर्याची खेळणी होती, ते मी काल रात्री सर्व आवरून ना सोफ्यावरती ठेवून दिलेली आहे, कारण भरपूर या रूममध्ये ना शौर्य खेळणी ठेवतो खेळतो, म्हणून ही रूम जास्तीचे यूज नसते, पण शौर्य जास्त इथे खेळतो आणि जे काही त्याची खेळणी वगैरे आहेत ना तो इथंच ठेवतो. तरी तिथून पाहू शकताय फरशीला ना शौर्याने ना फेविकॉल वगैरे लावलेला आहे, ते मला आता पुसून घ्यावं लागेल, कारण 2 दिवस झालं शौर्यनं तिथं फेविकॉल सांडला होता तो तसंच ना त्याच्यावरती ना डाग पडलेला आहे. आणि ते ही तेरीसुद्धा मी आता झाडून घेते. डेली तेरी झाडावंच लागतं, पण काय होतं माहीत आहे का, बाहेरची धूळ वारा वादळ सुटलं ना या आपल्या तेरीसवरती ना प्रचंड धूळ साचलेली असते. तरी ते मी झाडू वगैरे मारून घेतलं. सकाळी थंडी असल्यामुळे ना थोडासा उशीरच केला मी आज आणि टेरेसवरती सगळा कचरा वगैरे झाडू मारून घेतलं आणि एका सुपलीमध्ये भरून ना ते मी एका कचऱ्याच्या डस्टबिनमध्ये भरून ठेवते आणि तेच मग आता ना नेऊन ना आपल्या इथंच ना कचरा गोळा करतो, तेच मग नंतर आम्ही शेताला ना खत म्हणून वापरतो. आणि नंतर इथे ना मी पायऱ्यासुद्धा जिनासुद्धा झाडाला घेतलेला आहे, कारण जिन्यावरसुद्धा ना पानं पाचोळा वगैरे पडतात झाडांची, कारण इथे जिन्याला चिटकूनच ना आपल्याला आंब्याचं एक झाड आहे आणि तुम्हाला मी ते दाखवते. आंब्याच्या झाडाला खूप छान अशी ना पानं आणि फुलंसुद्धा आलेले आहेत आता. आणि ते मी जिना पूर्ण झाडू वगैरे मारून घेतला आणि इथले ना आतल्या आता ना दोन्ही रूम्स मी फरशी वगैरे पुसून घेते, कारण आठवड्यातून एकदा तरी अशी ना डीप क्लिनिंग केल्याशिवाय मला तरी चैनच पडत नाही. तरी ते ना मी सर्व छान अशी ना फरशी वगैरे पुसून घेतली, कारण बेड खालचं तर हाताला येत नाही, म्हणून मी ह्या मापनेच ना मी फरशी वगैरे पुसून घेते. आणि कधी म्हणजे डेली जास्त ना ह्याच्याने यूज करत नाही मी, हाताने वगैरे ना काना कोपऱ्यातून ते पुसता येतं. आणि ते मी पटकन ना सर्व दोन्ही रूम्स मी फरशी पुसून घेतला आणि थोडंसं ना याच्यामध्ये ना फिनेल वगैरे टाकून ना मी फरशी पुसते, कारण जेणेकरून याच्यावरती चिलटं मच्छर आणि कशाचा ना असं वास वगैरे येत नाही आणि दुर्गंधी वगैरे निघून जाते आणि आपल्या माशा वगैरे अजिबात बसत नाहीत, मुंग्या वगैरे अजिबात होत नाहीत. म्हणून आपण ना फिनेल वगैरे टाकून ना छान अशी फरशी पुसून घ्यायची आणि खूप छान वाटतं बरं का फरशी वगैरे पुसल्यानंतर आपल्याला दिवसभर मन प्रसन्न वाटतं. आपली ही सकाळची कामं ना सकाळी आटोपल्यानंतर ना खूप छान आणि फ्रेश वाटतं. आणि कालच ना मी बाथरूम घासलेलं आहे, दोन्ही बाथरूम घासले आणि बेसिन एक घासायचं बाकी आहे, कारण डेली बेसिन घासावंच लागतं.
तर इथे बघा शौर्य लवकरच उठलेला आहे तोही आणि इकडची पण मी रूम पुसून घेते. आणि आपलं घर जर स्वच्छ आणि नीटनेटकं असेल तर ना आपल्या घरात ना लक्ष्मी आणि सदैव असं घरामध्ये आपल्या नांदत असते आणि आपल्यालाही छान वाटत असतं. आणि घरामध्ये अशी आपल्याला चिडचिड होणार नाही. आपल्याला जर घरामध्ये पसारा असेल ना आपले किती चिडचिड होते आपल्या सर्व बायकांना माहीतच आहे. आणि मलाही तसंच होतं बरं का. बाहेरून आपण आलो आणि आपल्या घरामध्ये काहीतरी असं पसारा आणि जे काही कपडे लता भांडी कुंडी असे जर घरामध्ये पडलेलं दिसेल ना, माझी तर इतकं चिडचिड होते ना, खूप म्हणजे खूप चिडचिड होते. मग मी काय करते की सकाळीच ना आंघोळ करायच्या आधी ही माझी सगळी कामं आटपून घेते. नाही बघा आत्ता ना 8:30 वाजले आहेत, माझी अजून आंघोळ झालेली नाही, कारण एरवी डेली ना माझी आंघोळ लवकरच होते. पण आज संडे आहे तर आपल्या या घरासाठी आणि <laughs> पूर्णच वेळ द्यावा लागतो. पूर्ण cleaning वगैरे कपडे लत्ता जे काही आहे ना ते त्या व्यवस्थित त्या त्या जागेला ठेवून देत असते मी. आणि आता नाही फरशी वगैरे पुसून झाल्यानंतर मी आंघोळ वगैरे करते, कारण शौर्यला पण आंघोळ घालायची असते. त्यालाही शौर्यला मी इथे ना आंघोळ वगैरे घातलं आणि नंतर ना मी इथे माझीही आंघोळ झाली. छान वाटलं बरं का, फ्रेश. आणि सकाळ सकाळी असली कामं केल्यानंतर ना मनालाही छान वाटतं आणि एक आपला व्यायामच होतो बरं का. आणि सकाळी आपल्याला प्रत्येक स्त्रीला ना असं व्यायाम करायला वेळ भेटत नाही, तरी पण आपण ना एक अर्धा तास का होईना आपण व्यायाम केलंच पाहिजे. पण माझंही तसंच होते, वेळ भेटत नाही म्हणून मी कामाच्या पाठीमागे लागून ना काम का होऊ द्या, पण मी सकाळी ना एक अर्धा तास पाऊण तास ना मी घरातली सर्व कामं आटोपते. तर आज संडे आहे म्हटलं आता चला सगळी घरातली सर्व डीप cleaning वगैरे झाली. आता वरच्या दोन्ही रूमची डीप cleaning झाली आणि स्वच्छ मी घर नीटनेटकं आवरून ठेवलं. आणि आता ना मी किचनमध्ये आलेलं आहे. तर आज किचनमध्ये ना आपला मेनू आहे, स्पेशल मेनू आहे. तर मी आज ना बेसन पिठापासून ना ढोकळा बनवणार आहे, मऊ लसलशीत आणि स्पॉन्जी ढोकळा बनवणार आहे. तर डेली ना मी आपल्या घरच्याच ना बेसन पिठापासून मी ढोकळा बनवते, पण आज ना मी विकत आणलेला आहे, कारण घरचं डाळ संपलेलं आहे. <laughs> मग बेसन पीठ तर नसणार डाळ संपले की. मग मी इथे ना विकतचं बेसन पीठ घेतलेलं आहे, हिरा बेसन. तर इथे मी थोडंसं ना हळद टाकलेलं आहे आणि एक चमचा साखर टाकली आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि एक अर्धा लिंबू मी इथे पिळून घेते. एक किंवा अर्धा लिंबू तुम्ही पिळून घ्यायचं, तुमच्या आंबटनुसार तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही ना पिळून घ्यायचं. आणि इथे ना मी पूर्ण आता ना पीठ मिक्स करून घेते आणि आता याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी करणं ॲड करते, कारण आता आपल्याला एकदमच पाणी ओतायचं नाही, कारण बॅटर खूप पातळ आणि घट्टसुद्धा हो, म्हणजे घट्ट तरी झाल्यानंतर एक पातळ करता येईल, पण पातळ झाल्यानंतर घट्ट करता येणार नाही आहे. त्यासाठी मी इथे ना थोडं थोडं पाणी ॲड करून ना मी छान असं बॅटर फेटून घेतलं आणि एक चमचा तेल ओतलेलं आहे. तेलामुळे ना आपले स्पॉन्जी आणि खूप छान असे ना आपले ढोकळा बनतो. तर ते खाताना ना आपल्या घशाला असं चिटकणार नाही आणि दाटणार नाही. तर इथे ना मी एक 5 मिनटं ना रेस्ट करायला ठेवलं होतं पीठ आणि नंतर ना मी याच्यामध्ये एक इनो वापरलेला आहे आणि इनो टाकल्यानंतर ना 1-2 चमचे पाणी ॲड करायचं आणि तुम्ही पाहू शकता वरती असे बबल्स येतात आणि मला आणखीन थोडंसं पीठ दाटसर वाटतं म्हणून मी थोडं थोडं पाणी अजून टाकलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय एक 10 मिनटं तरी आपण छान असं फेटून घ्यायचं, कारण आपले हात दुखेपर्यंत ना ह्या बेसन पिठाला ढोकळ्याच्या बॅटरला ना आपण फेटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय एकदम असं सैल म्हणजे मीडियममध्ये आपण ना याचं बॅटर करायचं, एकदम घट्टसर करायचं नाही आहे, थोडंसं मीडियममध्ये, एकदम पातळही नाही. आणि तुम्ही पाहू शकताय आणि याचं बॅटर ना आता तयार झालेलं आहे ढोकळा बनवण्यासाठी. तर मी अगोदरच ना गॅसवरती ना कढई गरम करायला ठेवलेलं आहे पाणी ओतून आणि आता ना दुसऱ्या भांड्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि नंतर ना त्या भांड्यातला ना मी दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलं, कारण भांड्याला तेल लावल्यामुळे ना आपला ढोकळा अजिबात चिटकणार नाही, लगेच ना ढोकळा तयार झाल्यानंतर तोच बाजूला होतो. तर इथे ना मी एक 10 मिनटं ना पाणी उकळून घेतलेलं आहे. गरम गरम उकळलेल्या पाणीमध्येच ना आपण हे भांडं ठेवून द्यायचं, मगच आपलं ना ढोकळा छान होतो. तर आता ढोकळा शिजेपर्यंत ना मी इथे ना तडका देते आणि ते ना मी ढोकळ्यावरती सोबत ना खाण्यासाठी वरून पाणी ओतत ना गोड पाणी ते इकडे मी तयार करते. तर इथे तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये ना भरपूर सारा मोहरी टाकलेली आहे आणि 1-2 मिरचीचे काप आणि कढीपत्ता टाकला आणि 1-2 चमचे साखर टाकलेली आहे आणि 1-2 ग्लास ना मी इथं पाणी ॲड केलेलं आहे. आणि नंतर इथे मी चहा पण बनवलेला आहे, कारण आहो आत्ताच आंघोळ करून आले, त्यांना थोडंसं चहा घ्यायचा होता म्हणून मी इथे ना थोडासा चहा बनवलेला आहे, मसाला चहा. आणि ते तुम्ही पाहू शकता एक 5 मिनिटांनी मी इथे चेक करायला घेतलेला आहे. तर मगाशी ढोकळा म्हणजे याचं बॅटर पिठाचं ना बॅटर कसं होतं आणि आता तुम्ही पाहू शकताय थोडंसं आता फुगलेलं आहे हे पीठ, आणखीन ढोकळा बनलेला नाही. आपण सारखं चेक करायचं राहायचं. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकताय आणि कुकरमध्ये जर करायचं असेल ना तर कुकरच्या टोपणाची शिट्टी काढून तुम्ही टोपण लावून ना कुकरमध्ये बनवू शकता. मी कढईमध्ये बनवलेलं आहे आणि इथे मी चेक करते काट्याच्या चमच्याच्या साहाय्याने ढोकळा शिजलाय का नाही आहे. तर आणखीन थोडासा कच्चा होता म्हणून मी आणखीन एक 5 मिनटं ठेवलेला आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकताय एक नाही म्हटलं तरी जवळपास मला अर्धा तास लागले हा ढोकळा बनवायला, फुल गॅसवरती बनवायचा. आणि ते तुम्ही पाहू शकताय खूप छान आणि पल्फी आपला ढोकळा बनलेला आहे आणि किती छान फुगलेला आहे तुम्ही पाहू शकताय बरं का. आणि एकदम त्याच्या असं ना कडा आपोआप सुटलेला आहे. ढोकळा तयार झाल्यानंतर ना ते आपोआपच असं ना हा ढोकळा फुटू शकतो. आणि वरून मी इथे ना तडक्याचं जे पाणी होतं ना मी ते इथं ॲड केलं आणि कसलं भारी दिसतंय तुम्ही पाहू शकताय, मस्त आहा.
तर इथे ना खूप छान आपला ढोकळा तयार झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय मी ह्याचे काप ना खूप मोठे झालेले आहेत, कारण तेवढा मोठा आपला ना असं फलपी आणि खूप म्हणजे खूप फुगला होता ढोकळा, म्हणून मला व्यवस्थित कटसुद्धा करता आला नाही. तुम्ही पाहू शकताय थोडेसे याचे कट ना खूप मोठे झाले होते. आणि आता गरमागरम आम्ही इथे ना खायला बसलेलो आहे. सर संडे आहे, सकाळ सकाळी म्हटलं आता सर्वांना ना ढोकळा फार आवडतो, मलाही खूप आवडतो बरं का ढोकळा, म्हणून मी आज ना नाश्त्याला ना ढोकळाच बनवलेला आहे आणि खूप छान असा ना फलपी ढोकळा बनलेला आहे. तर इथे मी सॉस घेतलेला आहे खाण्यासाठी. तर इथे शौर्य बघा जास्तीचाच सॉस घेतोय, त्याला मुलं कसं आवडत नसलं तरी पण ना वस्तू ना म्हणजे कुठलेही पदार्थ तर काय करतात सॉस असला ना आवडीने खातात. मग मी काय करते सॉस घेतला आणि इथे शौर्यसुद्धा बसलेला आहे ढोकळा खाण्यासाठी. आणि आता आम्ही सर्वजण ना एन्जॉय करतो मस्त असा ढोकळा. तर चला ढोकळा खाऊन झालं सगळं, आता सकाळचा नाश्ता वगैरे झाला. तर मी आता तुम्हाला सायंकाळी भेटते. तर इथे ना मी संध्याकाळी ना तुम्हाला 7:30 वाजता भेटलेले आहे. तर इथे ना मी आमच्या मॅडमच्या घरी ना एक नंदीकोलची ना पूजा होती म्हणून आम्ही आलेलो आहे सिद्धेश्वरची. तर मॅडमने ना मला 2 दिवस अगोदरच ना निमंत्रण दिलं होतं, म्हणून मी आणि शौर्य आलतो. आणि खूप छान इथे ना त्यांनी नंदीकोलाला ना छान सजवलं होतं आणि इथे त्यांची आरती वगैरे चालली होती.
भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ. नम्र भाव से भजता हूँ मैं तुमसे वर मुक्ति चाहता हूँ, मैं तुमसे वर मुक्ति चाहता हूँ. भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ, भक्ति भाव से, भक्ति भाव से आया हूँ. जय मंगलम
जय नमः पार्वती शिव हर हर महादेव.
शिवयोगी
सिद्धरामेश्वर महाराज की जय.
मल्लिकार्जुन महाराज की जय.
ವಿಷಯ
आणि मग आम्ही ना मॅडम तिथं मला जेवण कर म्हणत होते, पण खूप गर्दी असल्यामुळे ना त्यांची पाहुणा रावळा असल्यामुळे मी घरी आले. त्यांनी पण जेवण बनवलं होतं, जे पूजाला येतात ना त्यांच्या सर्वांसाठी जेवण बनवलं होतं, पण मी खूप उशीर होतोय, सगळे पाहुणे रावळे आहेत म्हणून मी घरी आलते. मग घरी आले मी स्वयंपाक पण बनवून गेलते. तर घरामध्ये बघा छान असं ना मी पापड तळलं होतं.
तर श्रीखंड आहे, तर भात आणि भाजी चपाती असं होतं बरं का आजचं जेवणामध्ये. तर तिथं पण ना मॅडमच्या ना घरी ना खूप छान त्यांनी पण जेवण बनवलं होतं, खीर, वांग्याची भाजी वगैरे. पण उशीर होतोय म्हणूनच मी जेवण केलं नाही. त्यांनी आग्रह करत होते, मी म्हटलं पाहुणे रावळे आहेत, खूप उशीर होतोय. तरी ते मी शिरा पण बनवलेला आहे आणि स्पेशल असं ना श्रीखंड पण आणलेलं आहे. तर इथे आम्ही जेवण वगैरे करून घेतलं आणि नंतर इथे मी झाडूही मारायला घेतला. आणि तुम्हाला आजचा माझा ना आठवड्यातला ना वरच्या रूमची cleaning आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.